आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेडने anthe 2025 Aakash National Talent Hunt exam जाहीर केली आहे. इयत्ता 5वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा असून 250 कोटींपर्यंत 100% शिष्यवृत्ती आणि 2.5 कोटींची रोख पारितोषिके दिली जाणार आहेत. ही परीक्षा NEET, JEE, CET, NTSE, ऑलिम्पियाड्स तयारीसाठी मार्गदर्शनाची संधी देईल, अशी माहिती असिस्टंट डायरेक्टर अमित कुमार शर्मा आणि सांगली ब्रांच मॅनेजर कुमार चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, माझं नाव कुमार चव्हाण. मी ब्रांच मॅनेजर म्हणून काम करतो आहे. आज या अँथे लॉन्चच्या निमित्तानं तुम्ही सर्वजण आलात. तर ऑफिशियली अँथे 1 ऑगस्टपासून आम्ही पूर्ण भारतामध्ये लॉन्च केलं आहे. आज कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यामध्ये हे अँथे लॉन्चसाठी आपण सर्वजण एकत्रित आलो. तर या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांना ही खूप खुशीची गोष्ट आहे की तुमच्यासाठी यावर्षीसुद्धा आकाश National Talent Hunt exam घेऊन आले, ज्यामध्ये 250 करोडपेक्षा जास्त स्कॉलरशिप प्लस 2.5 करोड रुपये कॅश अवॉर्डमध्ये आम्ही देतो आहे. तर ही स्कॉलरशिप ॲक्च्युली 5वी ते 12वीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना मिळणार आहे, ज्यामध्ये तुमच्या स्कूलच्या जे क्लासच्या सिलेबसवरच ही परीक्षा तुम्हाला द्यायची आहे. त्यामुळं ही परीक्षा तुमच्यासाठी एक नवीन वरदान घेऊन येणार आहे. याचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू झालेत. तुम्ही आमच्या ॲपच्याद्वारे सुद्धा याचं रजिस्ट्रेशन करू शकता. आमच्या जवळच्या ब्रँचेसमध्ये जाऊन सुद्धा या आकाश अँथेचं रजिस्ट्रेशन करू शकता. या स्कॉलरशिपसाठी आणि येणाऱ्या परीक्षेसाठी माझ्याकडून सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
या पत्रकार परिषदेत assistant director Amit Kumar Sharma, academic head engineer विंगचे मनीष कुमार, branch manager Kolhapur Mohan Shinde, branch manager Sangli Kumar Chavan उपस्थित होते.